बाळा, ज्या लोकांवर तू विश्वास ठेवला, ज्या लोकांना तुझे आपले मानले, त्यांच्याच हातून तुला वेदना मिळाल्या हे आम्ही जाणतो. तुझ्या पाठीमागे खूप षडयंत्र हे रचले गेले. तुझ्या शब्दांना पूर्णपणे चुकीचे समोर आणले. तुझे कर्म चुकीच्या नजरेतून दाखवले गेले. तुम्ही खूप प्रामाणिक होता. तुमची सर्व कर्तव्ये तुम्ही अगदी प्रामाणिकपणे, अगदी मनापासून पार पाडलीत. तुम्ही प्रामाणिक होता, पण ज्यांनी तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचले त्यांनी मात्र कपट केले. तुम्ही शांत होता, पण त्यांनी कुजबूज निर्माण केली. तुम्ही सत्य होता, पण त्यांनी खोटे रंगवले. बाळा, तुला वाटत असते की त्या लोकांनी एवढे तुझ्यासोबत वाईट केले तरी देखील त्यांना शिक्षा का मिळाली नाही? पण बाळा, जे तुम्ही पाहू शकत नाही ते आम्ही पाहत असतो. या विश्वाचे संतुलन कधीही अन्यायावर टिकत नाही. ज्यांनी तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचले त्यांचे तेच षडयंत्र त्यांच्या पायात गुंतले आहे. त्यांनी जे तुझ्यासाठी खणले होते त्यात ते स्वतःच अडकले आहेत. कर्माचा नियम हा खूप कठोर असतो. कोणाचे वाईट करून कोणीही कधीच सुखी राहू शकत नाही. बाळा, ज्यांनी तुझा अपमान केला ते वरवरून जरी सुखी आनंदी असल्याचा दिखावा जरी करत असले तरी खरी परिस्थिती ही आहे की ते आतून पूर्णपणे तुटलेले आहेत. त्यांच्या मनात शांती नाही, ते सुखी समाधानी नाहीत. ज्यांनी तुझे हसू चोरले ते आज स्वतःच्या दुःखात अडकलेले आहेत. ज्यांनी तुला खोटे ठरवले ते आज स्वतःची खरी ओळख गमावून बसलेले आहेत. बाळा, तुझ्या पाठीशी आम्ही उभे आहोत. तुझी बाजू ही सत्याची, खऱ्याची आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तू फक्त असेच सत्याच्या मार्गावर ठाम राहा. लोक काय बोलतात, लोक काय करत आहेत त्याकडे तू पूर्णपणे दुर्लक्ष कर. त्या लोकांचे षडयंत्र जितके गडद होते तितकाच तुझा प्रकाश हा तेजस्वी होत चाललेला आहे. कारण अंधार जितका गडद होईल तितका दिवा उजळत असतो. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. बाळा, जेव्हा त्यांनी तुझ्या मागे कट रचला तेव्हा आम्ही तुझ्या पुढे मार्ग रचला.
जेव्हा त्यांनी तुला खाली खेचण्याचे ठरवले तेव्हा आम्ही तुला उंच नेण्याचे ठरवले. जेव्हा त्यांनी तुला अपयश द्यायचे ठरवले तेव्हा आम्ही तुला नवीन यश देण्याचे ठरवले. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, षडयंत्र हे तात्पुरते असते, पण आमचे संरक्षण हे कायमस्वरूपी असते. कोणी कितीही युक्त्या लढवू दे, तू जर आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवलास तर त्यांच्या प्रत्येक षडयंत्राचं आम्ही उत्तर देतो, ते देखील त्यांच्याच कृतीमधून. त्यामुळे तू काळजी करू नकोस. ज्यावेळेस तू मागे वळून पाहशील तेव्हा तुझ्या लक्षात येईल की ते सर्व तुला खाली पाडण्यासाठी नव्हते, तुला हरवण्यासाठी नव्हते, तर तुला वर उचलण्यासाठी होते. त्यांच्या षडयंत्राने तुझे मन खंबीर झाले, तुझा आत्मविश्वास वाढला आणि तुझी शक्ती ही जागृत झाली. बाळा, जे काही घडत असते ते सर्व आमच्या इच्छेनुसारच घडत असते आणि त्या घडण्यात देखील तुमचेच हित लपलेले असते. त्यामुळे बाळा, तुझी ही आई कधीच तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही आमच्या सर्व लेकरांची काळजी नेहमी घेत असतो, त्यांचे नेहमी संरक्षण करत असतो. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा, तुझे सर्व कल्याणच होणार, काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही आम्हाला नेहमी विचारत असता की स्वामी, मी काहीच चुकीचे केलेले नाही, तरी देखील माझ्यावर हे संकट का आले? पण बाळांनो, हे संकट नाही, ही परीक्षा आहे तुमच्या निष्ठेची, तुमच्या संयमाची, तुमच्या विश्वासाची. हे तुम्ही लक्षात घ्या. बाळा, ज्यांनी तुला त्रास दिला त्यांचे सत्य हे लवकरच उघड होणार. त्यांनी जे बी पेरलेले आहे तेच पीक त्यांना खावे लागणार आहे. पण बाळा, तू मात्र कोणाचेही वाईट करू नकोस, कोणाचेही वाईट चिंतू नकोस. जे तुझे वाईट करतात त्यांच्या कर्माचे फळ हे त्यांना भोगावेच लागणार आहे. तू फक्त शांत राहा, सत्याचा मार्ग कधी सोडू नकोस, कारण सत्यच शेवटी विजय मिळवतो. आणि जिथे सत्य असते तिथे आम्ही असतो, आणि जिथे आमची साथ असते तिथे विजय हा निश्चितच आहे.
त्यामुळे तू कधीच तुझा सत्याचा मार्ग सोडू नकोस. तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधीच तू उडू देऊ नकोस, कारण तुझा हाच विश्वास तुला बळ देणार आहे, तुला शक्ती देणार आहे, पुढे जाण्याचा मार्ग दाखवणार आहे. बाळा, तो दिवस नक्कीच येणार ज्यावेळेस जे तुला खाली खेचत होते तेच लोक तुझ्या उंचीचे कौतुक करतील. जे तुझे नाव खराब करत होते तेच लोक तुझे नाव घेऊन स्वतःचे भले मागतील. आणि तेव्हा तुला जाणवेल, माझ्या स्वामींच्या न्यायाला कधीही उशीर होत नाही आणि तो न्याय चुकतही नाही. बाळा, तुझ्या प्रत्येक अश्रूंचे उत्तर आम्ही बनलेलो आहोत. आम्ही तुझ्या प्रत्येक दुःखाचा उपाय बनलेलो आहोत. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. ज्यांनी तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचले त्यांचे तेच षडयंत्र त्यांच्याच पायात गुंतलेले आहे आणि तू आमच्या आशीर्वादाने अगदी सुरक्षित आहेस. आम्ही तुझ्या पाठीशी खंबीर उभे आहोत, कारण तुझे कर्म हे चांगले आहेत. तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे बाळा, तुझा हा विश्वास असाच तू कायम ठेव. तुझे प्रत्येक पाऊल हे आमच्या मार्गदर्शनाखाली आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्यावर आमचा आशीर्वाद कायम असणार आहे. तुला न्याय मिळणारच, विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.